तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Maharashtra तील आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांकडून तयारी सुरू झालेली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालांनंतर त्या आधारावर सर्वच पक्षांकडून विधानसभेसाठी संभावित उमेदवारांचा शोध हा सुरू करण्यात आला आहे. nashikच्या देवळाली विधानसभा मतदारसंघातील Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आयोजित बूथ कमिटी आणि पदाधिकारी यांच्या मेळाव्याची ही काही दृश्य आहेत. यात शिवसेनेचे नेते रवींद्र मिर्लेकर यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलंय. देवळाली विधानसभा मतदारसंघातील मागच्या विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवातून शिवसैनिकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी पाहिजे तो धडा घेतलेला नाही, कारण आजही या मतदारसंघात जेवढे मतदान केंद्र आहेत तेवढे सर्व बूथ प्रमुख आणि शाखा प्रमुख आपण अद्यापही नियुक्त केलेले दिसत नाहीत. त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही आणि UddhavThackeray यांना जर आगामी निवडणुकीमध्ये आपल्याला Maharashtra चा मुख्यमंत्री करायचा असेल तर त्या दृष्टीनं आवश्यक ते नियोजन प्रत्येक मतदारसंघात अधिक बारीकपणे व्हायला हवं, असं मत या मेळाव्यामध्ये रवींद्र मिर्लेकर यांनी व्यक्त केलं आहे.
अरे 370 काहीतरी बूथच आहेत ना तुमचे? हा, 272 तर बूथच आहेत. बूथ प्रमुख इथे नाही आहेत फारसे. शाखा प्रमुख किती असतील मी हात वर करायला सांगणार नाही, कारण मला तुमची लाज काढायची नाही. बोर्जे साहेब कुठे गेले? हां, आहेत ना, आहेत ना, पण पुरेसे नाही आहेत.
काँग्रेस राष्ट्रवादीचे बूथ प्रमुख टाकले होते लोकसभेला,
म्हणजे पूर्ण केलेच नाहीत अजून तू आहेच. आणि त्यासाठी तुमचं अभिनंदनही करायला आलो. आणि त्याचबरोबर आगामी विधानसभेमध्ये जर आपल्याला मुख्यमंत्री आपला बसवायचा असेल, उद्धव साहेबांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करायचा असेल, तर एक एक विधानसभा फार महत्त्वाची आहे ह्याची जाणीव करून द्यायला आलोय. मला माहिती आहे तुम्ही हाडाचे शिवसैनिक आहात, निष्ठावंत आहात. प्रतिकूल परिस्थितीमध्ये कशा प्रकारे काम करायचं आहे याची तुम्हाला जाणीव आहे. पण काही वेळेला गाफीलपणा नडतो किंवा अति आत्मविश्वास हाही नडतो. अनेक उदाहरणं मी सांगेन आपल्या संघटनेमधली पूर्वीची. मागच्याही वेळेला तेच झालं देवलालीमध्ये. म्हणजे आपण जिंकणार याची खात्रीच होती, कारण 6 वेळा जिंकलोय ना आपण. म्हणजे 1990 सालापासून.
देवलाली विधानसभा मतदारसंघाची बैठक आज संपन्न झाली. आदरणीय मिर्लेकर साहेबांनी शिवसैनिकांच्या भावना जाणून घेतल्यात. शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख आणि शिवसेनेचे पदाधिकारी यांच्या भावना जाणून घेतल्यानंतर हा विधानसभा मतदारसंघ शिवसेनेला मिळाला पाहिजे अशा प्रकारच्या भावना सर्व शिवसैनिकांच्या तीव्र आहेत आणि निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये देवलाली विधानसभेवरती भगवा फडकेल यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
सर्व मतदारसंघामध्ये अशा स्वरूपाचे मेळावे घ्यायचे आहे. ते मेळावा घेण्यामागचा उद्देश एकच की आपल्याला माहीत आहे की विधानसभा निवडणूक फार जवळ येत आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे मतदारसंघ आदरणीय उद्धव साहेब शिवसेनेला घेणार आहेत त्या मतदारसंघामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेचा उमेदवार विजयी झाला पाहिजे या दृष्टिकोनातून बूथ प्रमुख, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख या सर्वांची बांधणी झाली आहे किंवा नाही आणि आपण घराघरापर्यंत शिवसेनेचा प्रचार करावा या दृष्टिकोनातून या मेळाव्याचं आयोजन केलं.
ही वेळ गेलेली नाही आणि UddhavThackeray यांना जर आगामी निवडणुकीमध्ये आपल्याला Maharashtra चा मुख्यमंत्री करायचं असेल तर त्या शिवसैनिकांचा सदर मेळावा हा Shivsena उपजिल्हा प्रमुख केशव पोरजे व देवळाली विधानसभा प्रमुख योगेश भोर यांनी विहितगाव येथील हंडोरे लॉन्समध्ये आयोजित केला होता. Shivsena लोकसभा संपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, तालुका प्रमुख प्रकाश मस्के, माजी आमदार योगेश घोलप, महिला आघाडीच्या भारती ताजनपुरे, माजी नगरसेवक भैया मनेगार, सुधाकर जाधव आणि इतर मान्यवरांची यावेळी मंचावर उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन योगेश गाडेकर यांनी केलं तर आभार प्रदर्शन दीपक गायधनी यांनी केलं. आगामी काळामध्ये देवळाली विधानसभा निवडणूक जिंकून या मतदारसंघात पुन्हा एकदा भगवा फडकवण्याचा संकल्प कार्यकर्त्यांनी केल्याचं चित्र या निमित्तानं पाहायला मिळालं. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.